CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मौदा ग्राहक पंचायतद्वारे महिलांचा सत्कार. अखिल भारतीय ग्राहक पंचायत मौदा शाखेच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. मौदा येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात अखिल भारतीय ग्राहक पंचायत विदर्भ प्रांत अध्यक्ष डॉक्टर नारायण मेहर, सचिव नितीन काकडे, जिल्हाध्यक्ष अनिरुद्ध गुप्ते, सचिव प्रकाश भुजाडे, माजी नगर अध्यक्ष भारती सोमनाथे, डॉक्टर निलिमा घाटोळे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी मौदा नगर पंचायत मुख्याधिकारी रुचा धबर्डे, ॲडव्होकेट मिनल रावते, तहसीलदार योगिता दराडे, गट शिक्षणाधिकारी किरण चिनकुरे या महिलांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची प्रस्तावना तुकाराम लुटे यांनी केली. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी महिला दिनाविषयी आपले विचार व्यक्त केले. CT India News साठी मौदा तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर.
भाषण केलेलं आहे, मी ऐकून राहिली आणि आपण ऐकत आलेलो आहे की प्रत्येक वेळेला आपण हेच सांगतो, राणी लक्ष्मीबाईंनी काय केलं होतं, जिजाऊ मातांनी काय केलं होतं आणि सावित्रीबाई फुलेंनी कशा हाल अपेष्टा सहन करून आपल्या शिक्षणाचा रस्ता मार्ग मोकळा करून दिला होता. पण आज मला या ठिकाणी एक असा मंच भेटला की मी माझ्या या ज्या महिला भगिनी आहेत यांना एकाच गोष्टीची हे देते की मला एक
तरच मला कुठेतरी असं वाटेल की हा कार्यक्रम खरंच साजरा होतोय. आयोजकांनी इथे मला बोलवलं त्याबद्दल मी पुनश्च एकदा आभार मानते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.
खूप छान असे मार्गदर्शन केले मॅडम आपण. यानंतर आपल्यासमोर तायडे सर दोन शब्द सांगतील अशी मी त्यांना विनंती करते.
सर्वांना माझा नमस्कार. प्लीज थोडं इको दादा, इको थोडा कमी करता का? इको थोडा कमी करा.